shri swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, मराठी वर्षाच्या चातुर्मासामध्ये खूप महत्त्व असणारा श्रावण महिना आता सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खूप सारी व्रते, धार्मिक सण किंवा सांस्कृतिकदृष्ट्या काही परंपरा असतील तर त्या जोपासल्या जातात. त्याशिवाय महादेवांची देखील उपासना संपूर्ण श्रावणामध्ये केली जाते. तर मंडळी, याच पवित्र अशा श्रावण महिन्यात आपण स्वामींच्या कुठल्या सेवा करू शकतो याचीच संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. म्हणजे अजूनपर्यंत जरी तुम्हाला स्वामी सेवा करता आली नसेल, इच्छा असते पण वेळ अभावी तुम्हाला करता आली नसेल, तर नक्कीच तुम्ही या पवित्र अशा श्रावण महिन्यापासून स्वामींच्या सेवेला सुरुवात करू शकता. आता बरेचसे जे स्वामी भक्त आहेत ते श्रावणी गुरुवारी म्हणजे श्रावण महिन्यातल्या गुरुवारी बृहस्पती पूजन सुद्धा करतात. गुरुवारी कोट्यवधी स्वामी भक्त स्वामींची विशेष सेवा करतात. श्रावणातील गुरुवारी केलेली स्वामी सेवा, पूजन, नामस्मरण, उपासना हे सगळं जे आहे ना ते खूप विशेष मानलं जातं, कारण श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मामधील सर्वात पवित्र असा महिना मानला गेलेला आहे. आता श्रावणी गुरुवारी म्हणजे श्रावण महिन्यातील गुरुवारी तुम्ही प्रत्येक गुरुवारीच ही सेवा करायची का? प्रत्येक गुरुवारी आपल्याला करायला जमेलच असं नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक गुरुवार म्हणजे आज तुमच्याकडे व्हिडिओ येईल, आजपासून या सेवेला सुरुवात करा. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला आवर्जून ही विशेष स्वामींची सेवा करायची आहे. हे चार श्रावणी गुरुवार जर तुम्ही स्वामींची विशेष सेवा केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील बरेचशी संकट टळतील. त्याचबरोबर तुमच्या काही इच्छा आकांक्षा असतील ना तर त्यासुद्धा म्हणजे पूर्ण होण्यासाठी स्वामी काही ना काही मार्ग नक्की म्हणजे नक्की दाखवतील. तर श्रावणातील पहिला गुरुवार म्हणजे आज म्हणजे 31 जुलै रोजी आहे. दुसरा गुरुवार हा 7 ऑगस्ट आणि तिसरा गुरुवार हा 14 ऑगस्ट, त्याचबरोबर चौथा श्रावणी गुरुवार हा 21 ऑगस्ट या रोजी आहे. त्यामुळे या चारही गुरुवारी तुम्हाला विशेष सेवा करायची आहे. विशेष म्हणजे चौथ्या श्रावणी गुरुवारी शिवरात्री, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. त्यामुळे कधीही म्हणजे चार तुम्हाला गुरुवार ही सेवा करणं शक्य असेल तर चारही गुरुवार तुम्ही करू शकता. अगदी नसेल शक्य तर अगदी शेवटचा जो गुरुवार आहे, ज्या दिवशी एवढे छान योग जुळून आलेले आहेत, तर या एका गुरुवारी तरी तुम्हाला किमान स्वामींची ही सेवा करायची आहे. खरं सांगते, आयुष्यामध्ये इतके सारे पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असे बदल होत असतात की जे आपल्याला नंतर जाणवतं. जेव्हा आपण सेवा करतो लगेच त्या गोष्टी आपल्याला जाणवत नाहीत, परंतु ज्या दिवशी तुम्ही सेवा कराल त्या दिवशी तुमच्या घरातलं वातावरण मात्र 100% सकारात्मक होतं. आणि त्यानंतर हळूहळू मग ज्या गोष्टींसाठी तुम्ही सेवा करताय, काही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, काही दुःख आहेत, काही संकट आहेत, तर त्या गोष्टीसुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होतं. म्हणजे कसं होतं की जे जे प्रॉब्लेम असतात ना ते हळूहळू हळूहळू कमी होतात, काही ना काही मार्ग म्हणजे आपल्याला त्यातून सापडत जातो. तर या सेवेला सुरुवात कशी करायची याची संपूर्ण माहिती मी अगोदर सांगते. तर पहिल्या गुरुवारी म्हणजे आज हा व्हिडिओ तुम्हाला मिळाला ना तर काय करायचं, गुरुवारी श्री स्वामी समर्थ महाराजांचं विशेष पूजन करायचं. म्हणजे अगदी तुम्ही स्वामींची जर मूर्ती असेल तर छान अभिषेक करू शकता, फोटो असेल तर छान हार वगैरे घालून तुम्ही छोटासा काही नैवेद्य तुमच्या घरामध्ये बनवला असेल तर तो दाखवू शकता. विशेष अशी पूजा स्वामींसमोर तुम्हाला बसून करायची आहे. त्याचबरोबर घरातल्या स्वामींसमोर बसूनच तुम्हाला जर तुमची काही इच्छा असेल की स्वामी ह्या या गोष्टीसाठी मला यश हवं आहे किंवा काही कुठलीही इच्छा असेल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही किंवा आपलीही इच्छा पूर्ण होत नाही. आपल्याला संकल्प आपल्या स्वामींना आपल्याला समजलाच पाहिजे, कारण जोपर्यंत स्वामींना आपल्या मुखातून आपण आपला संकल्प सांगत नाही तोपर्यंत तो संकल्प पूर्ण होत नाही किंवा मग ती इच्छापूर्ती आपली होत नाही. त्यामुळे आपल्याला पहिल्या गुरुवारी आवर्जून सर्वात सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला संकल्प करायचा आहे. त्याचबरोबर आता काय होतं, प्रत्येक चारही गुरुवारी तुम्हाला संकल्प करण्याची गरज नाही, फक्त पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि शक्यतो चारही गुरुवार तुम्हाला जर शक्य असेल ना तर एकसारखी स्वामींची सेवा करायची आहे. म्हणजे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकता, प्रत्येक गुरुवारी एक पारायण, किंवा मग तुम्हाला प्रत्येक गुरुवारी शक्य असेल तर तुम्ही 11 माळी जप करू शकता किंवा तुम्ही 11 वेळा तारक मंत्र, जशी तुम्हाला सेवा करता येईल तशी, पण एकसारखीच करायची. म्हणजे पहिल्या गुरुवारी जर तुम्ही 11 माळी जप केला ना तर दुसऱ्या सुद्धा गुरुवारी तुम्ही 11 माळी जपच करायचा. पहिल्या गुरुवारी तुम्ही 11 वेळा तारक मंत्र, तर दुसऱ्या गुरुवारी म्हणजे अगदी चारही गुरुवारी तीच सेवा करायची. पहिल्या गुरुवारी जर तुम्ही स्वामींचं पारायण केलं, गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुम्हाला प्रत्येक चारही गुरुवारी तीच सेवा करायची आहे. त्याचबरोबर या सेवेबरोबरच म्हणजे जी काही तुम्ही सेवा कराल त्याचबरोबर म्हणजे कुठलीही सेवा असो, पारायण असो, काही असो, त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण तर आपल्याला करायचंच आहे. स्वामींच्या मंत्राची जप आपल्याला करायची आहे, स्तोत्रांचं पठण श्रवण देखील आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारची एकसारखी सेवा आपल्याला या निमित्तानं करायची आहे. आता कशी करायची सेवा, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरच्या घरी आपल्याला स्वामींचं विशेष पूजन करायचं आहे. आता मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला छान दिवा अगरबत्ती सगळं काही छान अशी पूजा करायची आहे. आणि त्यानंतर स्वामींची पूजा करत असताना आपल्याला पिवळ्या फुलांचा वापर आवर्जून करायचा आहे. म्हणजे पिवळी फुलं स्वामींना खूप आवडतात. अगदी तुमच्याकडे सोनचाफा असेल किंवा मग झेंडूची साधी पिवळी फुलं असतील, फक्त पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला या सेवेमध्ये वापरायची आहेत. दुसरं म्हणजे आपल्याला पिवळ्या रंगाची कुठलीही मिठाई किंवा पेढे स्वामींना आवर्जून अर्पण करायचे आहेत किंवा प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या शेजारी वाटू शकता किंवा एखाद्या मंदिरात देखील तुम्हाला प्रत्येक गुरुवारी आवर्जून पिवळ्या रंगाची मिठाई वाटायची आहे. भक्तांना पिवळ्या रंगाचा प्रसाद म्हणून एखादी मिठाई वाटायची आहे किंवा तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कुठल्याही गोष्टीचं दान तुमच्या जवळपास कुठेही करता आलं तरी, एखादा मठ असो, स्वामींचं मंदिर असो, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते की आवर्जून गुरुवारी, आता ही श्रावण महिना खूप पवित्र असा महिना आहे, या महिन्यात जितकी तुम्ही सेवा कराल तितकी ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचं कुठलंही वस्त्र असो, एखादी वस्तू असो, खाण्याची मिठाई वगैरे असेल, काहीही तुम्ही एखाद्या मंदिरात म्हणा, स्वामींच्या मठात म्हणा किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात म्हणा किंवा अगदीच तुम्हाला यापैकी तुम्ही म्हणजे कुठेही जवळपास मंदिर वगैरे नसेल तर एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकता किंवा मग त्यातले त्यात तुम्ही एखाद्या अनाथाश्रम वगैरे तुमच्या जवळपास असेल किंवा मुकबधीर आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, अशा ठिकाणी देखील तुम्ही पिवळ्या वस्तूचं दान करू शकता. म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते आपल्या स्वामींपर्यंत पोहोचणार आहे आणि ही सेवा सगळ्यात स्वामींची आवडती सेवा आहे. त्यामुळे आवर्जून तुम्हाला श्रावणी गुरुवारी ही एक सेवा नक्की करायची आहे. त्यानंतरची अजून एक महत्त्वाची पुढची सेवा म्हणजे स्वामींचा सर्वात प्रभावी तारक मंत्र. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तारक मंत्र नक्की तुमच्या घरामध्ये किमान 11 वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर स्वामींच्या अन्य मंत्रांचा जपसुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. स्वामींचे श्लोक असतील, स्तोत्रे असतील याचं सुद्धा पठण किंवा श्रवण तुम्हाला गुरुवारच्या या सेवेमध्ये म्हणजे करायचंच आहे. शक्य असेल तर एक जपमाळ किंवा मग 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तारक मंत्र देखील तुम्हाला काही जसं शक्य असेल म्हणजे 11 वेळा म्हणा किंवा 108 वेळा म्हणा, तुम्ही कितीही वेळा तारक मंत्र सुद्धा <clears throat> म्हणू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट किंवा अजून एक सेवा म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन तुम्हाला शक्य असेल तर स्वामींच्या मठात सकाळी सकाळी जाऊन दर्शन घ्यायचं आहे. सकाळी किंवा सायंकाळी दोन्ही वेळ स्वामींची आरती जी मठामध्ये असते तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. जर नसेल तुम्हाला आरतीला जाणं शक्य तर घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी सुद्धा आणि संध्याकाळी सुद्धा दोन्ही वेळेस तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. सकाळी नाहीच शक्य झालं तर मग तुम्ही संध्याकाळी करू शकता. आता प्रत्येकाला ऑफिस वगैरे असू शकतं, तर सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळी तर मात्र आवर्जून आपल्याला आरती करायची आहे. तसेच आता प्रत्येकजण आपली कुठली ना कुठली इच्छा पूर्ण व्हावी किंवा काही अजूनही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी स्वामींच्या सेवा करत असतो. मग या सेवा करत असताना आपण संकल्प करत असतो की या या सेवा मी स्वामींच्या सेवेमध्ये करेल आणि माझा हा संकल्प असेल किंवा ही इच्छा तुम्ही स्वामी महाराज पूर्ण करावी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुमचे ही व्रत पूर्ण होईल म्हणजे श्रावण महिन्याची सेवा तुमची पूर्ण होईल किंवा तुमची संकल्पपूर्ती होईल तेव्हा तुम्हाला आवर्जून जो काही तुम्ही संकल्प केला असेल म्हणजे बऱ्याच प्रकारचे संकल्प आपण करू शकतो म्हणजे एखादी सेवा करण्याची, आणि चुकून काय होतं की आपल्याकडून कधी कधी अनावधानाने संकल्पात काही कमतरता राहते. तर अशा वेळी काय करायचं, हे व्रत झाल्यानंतर तुमच्याकडून राहिलं काही तर स्वामींसमोर बसून त्याची क्षमा याचना जरूर करावी. आणि काय होतं की आपल्या व्रतामध्ये किंवा आपल्या सेवेमध्ये काही चूक झाली असेल ना तर ती स्वामी ती चूक आपल्या पदरात घेत असतात. त्याचबरोबर श्रावणी गुरुवारी शक्य असेल तर स्वामी चरित्र सारामृत, गुरुलीलामृत यांचं देखील पारायण तुम्ही करू शकता. यातील नियम आणि पारायण पद्धती यांचा अवलंब आपल्याला न चुकता करायचा आहे. म्हणजे नॉनव्हेज तर आपण शक्यतो श्रावण महिन्यात 90% लोक नॉनव्हेज खात नाहीच, पण तरीसुद्धा नॉनव्हेज मात्र खायचं नाही आणि तुम्ही पारायण नक्की करू शकता. ही सेवा जी आहे ना ती स्वामींच्या चरणी अर्पण होत असते. अगदीच तुम्हाला काहीच करता नाही आलं, आता गुरुवारी तुम्हाला सेवा करण्याची इच्छा आहे की श्रावणी चारही गुरुवार सेवा करावी, तर काहीच करता आलं नाही तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा यथाशक्ती जप तुम्हाला अवश्य करायचा आहे. मनापासून तुम्हाला सेवा करायची आहे, सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. स्वामींवरती अपार आणि श्रद्धा, अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून जी काही तुमची इच्छा असेल ती स्वामी महाराज नक्की म्हणजे नक्की पूर्ण करतील. कारण विश्वास आणि श्रद्धा असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी किंवा कुठल्याही चमत्कार होत नाही. त्यामुळे आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये स्वामींच्या या सेवा करून पहा, तुमची इच्छापूर्ती ही 100% होणार. कसल्याही प्रकारचं तुमच्या आयुष्यामध्ये संकट असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी स्वामी महाराज तुम्हाला मार्ग नक्की म्हणजे नक्की दाखवतील. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया तसे एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.